ओबीसीच्या हक्कासाठी आपला उमेदवार, आपले मतदान आणि आपली सत्ता हे समीकरण घेऊन उतरायचं आहे प्रकाश अण्णा शेंडगे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री शिंदेसाहेब यांचा वाढदिवस आहे. मी त्यांना ओबीसी समाजाकडून शुभेच्छा देतो आणि आम्हाला आरक्षणाचे संरक्षण करावे, हे रिटर्न गिफ्ट द्यावे ही अपेक्षा आणि विनंती करतो. मराठा आरक्षणाच्या वेळी अनेक गुन्हे, दंगे झाले आणि ते सगळे गुन्हे सरकारने मागे घ्यायचे ठरवले, पण ओबीसी बंजारा समाजावर तीनशे सात गुन्हे दाखल केले आहेत. चार जणांवर तीनशे सात आहेत तर अनेक लोकांवर एकशे त्रेपन्नचे गुन्हे दाखल केले आहेत. बंजारा समाजाच्या आंदोलनात एका सत्ताधारी माणसाने गाडी घुसवली, त्यात अनेक ओबीसी बांधव जखमी झाले आणि यामुळे संतप्त होऊन गाडीच्या काचा फोडल्या. या बांधवांवर गुन्हे दाखल करण्यात आले. सरकारला विनंती आहे की जो न्याय त्यांनी मराठा कार्यकर्त्यांना दिला तोच ओबीसी कार्यकर्त्यांना देखील द्यावा. सोमवारी आम्ही पक्षाचे नाव, चिन्ह आणि घटना या सगळ्या गोष्टी जाहीर करणार आहोत आणि त्यानंतर निवडणूक आयोगात जाऊन आम्ही रीतसर सर्व अर्ज करू. आम्ही निवडणुकीची तयारी सुरू केली आहे आणि अनेक जिल्ह्यात, तालुक्यात प्रतिसाद मिळू लागला आहे. बीड जिल्ह्यात टी पी मुंडे साहेबांनी जागा लढवावी अशी मागणी होत आहे. मुंडे साहेबांशिवाय पर्याय राहिलेला नाही. सांगली, जालना, यवतमाळ, माढा येथे वातावरण तयार झालं आहे. सांगली जिल्ह्यातून मी निवडणूक लढवावी अशी मागणी करत आहे. संपूर्ण अठ्ठेचाळीस मतदारसंघात आमचे उमेदवार ओबीसीचा लढा दिल्याशिवाय राहणार नाही. नवी क्रांती झाल्याचे पाहायला मिळेल. आता ओबीसीच्या हक्कासाठी आपला उमेदवार, आपले मतदान, आपली सत्ता हे समीकरण घेऊन निवडणुकीत उतरायचं आहे. आपण आपल्या आरक्षणाची लढाई सुरू आहे. रस्त्यावर, न्यायालयीन आणि राजकीय लढाई आपण लढणार आहोत. आता जे सर्व पक्ष आहेत ते प्रस्थापित पक्ष आहेत, त्यामुळे आम्ही त्यांच्यासोबत जाणे योग्य नाही.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय शिंदेसाहेब यांचा आज वाढदिवस आहे. मी महाराष्ट्रातील तमाम ओबीसी, भटकेमुक्त, दलित समाजाच्या वतीनं आज त्यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देतो आणि त्यांच्याकडून रिटर्न गिफ्ट म्हणून आमच्या हक्काचं आरक्षणाचं संरक्षण करावं अशा प्रकारची रिटर्न गिफ्ट जी आहे ती त्यांनी आम्हाला द्यावी अशी अपेक्षा जी आहे त्यांच्याकडून व्यक्त करतो. या ठिकाणी मराठा आरक्षणामुळं ओबीसी आरक्षणाचं काय धिंडोडं निघालं हे सगळ्या महाराष्ट्रानं पाहिलेलं आहे आणि त्यातूनच अनेक आरोप प्रत्यारोप, अनेक ठिकाणी दंगली झाल्या, अनेक ठिकाणी गुन्हे दाखल झाले. या ठिकाणी आपण पाहिलंय की मराठा समाजाच्या आंदोलकांनी अनेक त्या ठिकाणी जाळपोळ, दुकानं फोडणे, गाड्या फोडणे, हे सगळे अनेक प्रकारचे बंगले जाळणे, इतके सगळे गुन्हे करून सुद्धा त्यांचे गुन्हे जे आहेत ते मागे घेण्याचं महाराष्ट्र सरकारने यापूर्वी जरांगेच्या मागण्यामध्ये त्यांनी मान्य केलेलं आहे.
या ठिकाणी असाच एक आंदोलन ओबीसीच्या बंजारा समाजानं गिरीश महाजनांच्या मतदारसंघामध्ये सहा फेब्रुवारीला पोहर या ठिकाणी रास्ता रोको केला असता त्या ठिकाणी एका सत्ताधारी कार्यकर्त्याची गाडी त्यांनी त्या मॉबमध्ये घुसवल्यानंतर त्या ठिकाणी काही आंदोलक जखमी झाले आणि त्यांनी संतप्त होऊन त्याची गाडीच्या काचा फोडल्या आणि एवढ्या प्रकरणावरून त्यांनी या आमच्या ओबीसीच्या बंजारा समाजाच्या कार्यकर्त्यावरती जवळपास तीनशे सातचे गुन्हे, म्हणजे तीनशे सात म्हणजे अटेम्प्ट टू मर्डर जे आहे, अटेम्प्ट टू मर्डरचे गुन्हे जे आहेत ते त्या ठिकाणी दाखल केले आहेत. जवळपास चार जणांच्यावरती तीनशे सात गुन्हे दाखल केलेले आहेत, पंधरा वीस जणांवरती जवळपास तीनशे त्रेपन्नचे गुन्हे दाखल केलेले आहेत. बऱ्याचशा असे जवळपास सत्तर सत्तर कार्यकर्त्या ओबीसीच्या या बंजारा समाज कार्यकर्त्यावरती त्या ठिकाणी गिरीश महाजनच्या मतदारसंघामध्ये अशा प्रकारे गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. आणि एकीकडे मराठा समाजाचे गुन्हे मागे घेत आहेत आणि दुसरीकडे आपल्या न्याय हक्कासाठी लढणाऱ्या बंजारा समाजाच्या कार्यकर्त्यांच्यावरती संदेश चव्हाणांच्या नेतृत्वाखाली आंदोलन झालं आणि अतिशय शांततेनं आंदोलन चालू असताना जबरदस्तीने गाडी त्याच्यामध्ये घुसवण्याचा प्रयत्न जो केला आणि त्याच्यातून हा प्रकार उद्भवलेला आहे. माझी आपल्या माध्यमातून सरकारला विनंती आहे की जो न्याय तुम्ही मराठा समाज आंदोलनात दिलेला आहे तोच न्याय जो आहे तो या आमच्या ओबीसीच्या कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी द्यावा. त्यांचे सुद्धा हे सगळे बोगस गुन्हे जे आहेत ते बोगस गुन्हे त्यांचे ताबडतोब मागे घ्यावे, अन्यथा आम्हाला राज्यव्यापी आंदोलनाची घोषणा जी आहे त्यासाठी आम्हाला करावी लागेल. यवतमाळमध्ये सुद्धा बंजारा समाज एक मोठा कार्यकर्ता आमचा जो आहे तो त्या ठिकाणी तयार करत आहे. काही माळी समाजाचे कार्यकर्ते आहेत, काही धनगर समाजाचे कार्यकर्ते आहेत. अशा प्रकारे सगळ्या समाज घटकांना जो आहे ती संधी जी आहे ते या निवडणुकीच्या माध्यमातून आम्ही देणार आहोत. जवळपास सगळ्या मतदारसंघात अठ्ठेचाळीसशे अठ्ठेचाळीस मतदारसंघात जे आहे ते आमचे उमेदवार जे आहे ते पूर्ण ताकदीनं यावेळी ओबीसीचा लढा जो आहे तो लढा या ठिकाणी दिल्याशिवाय राहणार नाही. या राजकीय लढ्यातून आम्ही नक्कीच आमची आरक्षणाची लढाई सुद्धा जी आहे ती सुद्धा लढण्याचा आमचा प्रयत्न राहील. आणि या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये एक नवीन क्रांती जी आहे ती आपल्याला झालेली दिसेल. माझी आपल्या माध्यमातून समस्त ओबीसी आणि भटके विमुक्त कार्यकर्त्यांना माझी विनंती आहे, समाज बांधवांना, की आपण आता कुणाची तमा न बाळगता या ठिकाणी आता ह्या आपल्या हक्काचं जे हक्काचा आपला पक्ष येत आहे ह्याच्या मागं आपण ठामपणे आपण उभा राहा आणि त्या ठिकाणी आपले उमेदवार जे आहे म्हणजे आपलंच मतदान, आपलाच उमेदवार आणि आपली सत्ता हे जे समीकरण जे आहे ते घेऊन आपण या ठिकाणी आपण निवडणुकीमध्ये आपण उतरायचं आहे. सगळ्यांना माझ्या पुन्हा एकदा सगळ्या ओबीसी बांधवांना माझी विनंती राहील की आता संयम, थोडासा संयम आपण हे करावा, कारण आपल्या आरक्षणाचा.